पारायणच्या श- पाचव्या दिवशी मला कोणता अनुभव आला आणि काय झालं तर ते सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
नमस्कार, मी अन्वी. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आम्ही नाही असं.
बरं. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. थंबनेलवरून तुम्हाला तर समजलं असेल की व्हिडिओ कोणत्या विषयी आहे, कोणत्या कशाबद्दल आहे. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ बघायला आवड आवडत असतील तर नक्की बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. मी सकाळी कम्युनिटी पोस्ट टाकलेली आणि ताईंना विचारलं की माझं माझ्या म्हणजे मला आलेला Swami samarth स्वामी महाराजांबद्दल अनुभव ते तुमच्याबरोबर शेअर की करू का, तुम्हाला ऐकायला आवडेल का? तर बऱ्याच ताईंनी खूप कमेंट केल्या की हो नक्की सांग, आम्हाला सुद्धा आवडेल की तुला काय अनुभव आला, कसा आला ते नक्की सांग. तर खरंच मला वाटलं नव्हतं एवढ्या लगेचच्या लगेच क पटपट कमेंट आल्या ना, न जेवढ्या ब्लॉगला सुद्धा नसतात कमेंट एवढ्या कमेंट आल्या कम्युनिटी पोस्टला एका तासातच. तर मग चला म्हटलं डेली रुटीनचा ब्लॉग जरा साईडलाच ठेवावं आणि आज ह्याच विषयावर बोलावं. तर सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर मी स्वामी सेवेमध्ये कशी आले, तर नाही म्हटलं तर मी स्वामी सेवेमध्ये तीन वर हे तिसरं वर्ष चालू आहे, दोन वर्ष झालेत. अगोदर मला काही सुद्धा माहिती नव्हतं, फक्त माहीत होतं Swami samarth महाराज असतात, अक्कलकोटला त्यांचं मुख्य हे आहे मंदिर वगैरे आहे हे स. आणि लहानपणी खूप वेळा गेले सुद्धा पप्पा मम्मी सोबत, खूप लहान होते आणि सारखीच असेल तेव्हा गेलेली आहे. परत काही जाणं येणं नाही झालं आणि एवढं काही माहीत पण नव्हतं Swami samarth महाराजांबद्दल. ईश्वर मंदिरात गेली तर कधी मी तिकडं मठामध्ये जात सुद्धा नसायची, तिथंच महादेवाचं महादेवाच्या मंदिरात नमस्कार करून यायची, कधी मठामध्ये सुद्धा गेली नाही. पण काय कसं म्हणजे आपल्याला जर ते भेटायचे असतील, म्हणजे आपल्याला जर त्यांच्या सेवेमध्ये उतरायचं असेल तर कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्याला ते त्या सेवेमध्ये उतरतो. तर हे आणि खरंच माझ्यासाठी हे भाग्य लाभलेलं आहे की मी स्वामी से समर्थांच्या सेवेमध्ये आहे आणि सेवा करते. मला जशी जमेल तशी मी करत असते. आणि जी काही तुम्ही सेवा करता, जरी कोणी तुम्हाला विचारलं काही स्वामी महाराजांबद्दल तर सांगत जा, कारण जेवढी तुम्ही तुम्ही सेवा करता ते दुसऱ्यांना सांगितले अजून चांगलं असतं. त्यासाठी म्हटलं चला तर मी जे करते किंवा मला जे आलेले अनुभव आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करावे. तर नाही म्हटलं तर दोन वर्ष हे तिसरं चालू चालू वर्ष आहे. नाही म्हटलं तर मला मी तेव्हा वीस एकवीस ह्या वयामध्ये असेल तेव्हा मी स्वामी सेवेमध्ये आली. आता मला तेवीसवं संपेल, चोवीसवं लागेल, तर दोन वर्ष झालेच. तर छान वाटतं स्वामी सेवेमध्ये आल्यापासून, अगदी अगदी म्हणजे खूप समाधानी असल्यासारखं वाटतं, अजिबात कशाचं टेन्शन येत नाही. आणि जरी टेन्शन आलं तरी मी स्वामी समर्थांपुढे बसते आणि सांगायची तर गरजच नाही स्वामी महाराजांना, कारण जे आपल्या मनातले ओळखते. कुठली पण कुठलं पण देव असू किंवा काय असू, तुम्ही फक्त मनोभावे श्रद्धा ठेवायची, आपोआप आपल्या मनातील इच्छा किंवा जे काही आपल्याला अडीअडचणी असते ते नक्कीच आपल्याला त्याच्यावर मात करण्याचं बळ देते. सर्व देव एकच रूप आहे, एकच रूप आहे. कुठल्याही देवाची सेवा करा असं काही नाही. पण मी जशी स्वामी सेवे सेवेमध्ये आले तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी का सेवेमध्ये आली आणि का, तर मी असंच गुरुवारी एकवीस गुरुवार केले आणि मी असंच मठामध्ये वगैरे जायला लागली. एकदा स्वामी महाराजांचं ध्यास लागला ना, खरंच त्यांच्याशिवाय म्हणजे आपलं काही दिवसच जात नाही असं म्हटलं तरी चालेल. तर असंच मठामध्ये गेली आणि तेवढा तेवढ्यात मी नुकताच चॅनल किंवा मला वाटते वर्ष झालं असेल मी चॅनल चालू. कोणतंही काम झालं किंवा काय, आपल्याला जर आपण संकटात असो असो किंवा आपल्या जर इच्छा पूर्ण होत नसेल तरच आपल्याला देव दिसते आणि हे खरं आहे. कोण सुद्धा कोणी सुद्धा असं नाही की जे देवापाशी काय मागत नसेल किंवा असं सेवा, तर असं कोणी सुद्धा नाही या विश्वावरती. तर मला सुद्धा वाटायचं मी एवढे दिवस काम करते, नाही तर मी दोन वर्ष झाले यूट्यूबवरती काम करते आणि तीन वर्ष पूर्ण झाले आणि सहा सहाशे व्हिडिओ मी अपलोड केले ते चॅनलवरती, तरीसुद्धा माझा चॅनल मॉनिटाईज झाला नव्हता किंवा एक हजार वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झाला नव्हता. तर असं मला वाटायचं असं का होते माझ्यासोबत, सर्वांचे चॅनल पाठीमागून चालू करून पुढे गेले पण माझं असं का होतंय. मग मी स्वामी समर्थांना म्हणायची, म्हणजे खरंच त्यांच्या पुढं बसलं ना मनाने डोळ्यातून पाणी यायचं की वीस सॉरी अकरा गुरुवार केले पहिल्यांदा आणि दोन तीन वेळा स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुद्धा केलं, तीन वेळा केलं असेल. आणि नंतर मग असंच तरी सुद्धा मी प्रयत्न चालू ठेवायचे. रोज व्हिडिओ नाही टाकला तर आठवड्यातून तीन चार व्हिडिओ असायचेच. ते वर्ष पण असंच गेलं, दुसरं वर्ष चालू झालं ते पण तसंच गेलं. आणि तिसऱ्या ते वर्षात तर मी मी असं ठरवलं आता अकरा गुरुवार झालेत तर एकवीस गुरुवार करायचे. तर एकवीस गुरुवार करायचे म्हटलं तर मग एकवीस गुरुवारमध्येच दत्त जयंती आली आणि त्याच्यामध्ये सप्ताहाचं पारायणला मी बसले. माझी खूप इच्छा होती एकदा ना एकदा तरी मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं आणि मग मी सात दिवसाचं पारायण केलं आणि सातव्या सात दिवसात एक मला खूप छान अनुभव माझ्यासोबत आ घडला आणि खरंच माझ्या अंगावर आता सुद्धा शहारे उ उभा राहते. पर्यंत वाचला आणि पाचव्या रात्री झोपले तेव्हा मला असं छान असं स्वप्न पडलं आणि खरंच मला तिथं दर्शन घडलं. ते मी थोडं पुढे गेल्यानंतर सांगेन. आणि वगैरे केलं आणि हे एकवीस एकवीस गुरुवार तर माझे चालूच होते. आणि मग पारायण केलं. मग माझं नाही म्हटलं तर पारायण सात दिवसाची सांगता आठव्या दिवशी केली मी आणि आठव्या दिवसापासून माझे चॅनल म्हणजे जे काही व्हिडिओ टाकेन ते मला नाही म्हटलं तर अगोदर दोनशे अडीचशे व्ह्यूज यायचे, तर नंतर हजार दीड हजार दोन हजार असे व्ह्यूज चालायला लागले. आणि कधी पण आहे ना कोणती पण गोष्ट लगेच भेटत नाही, थोडी थोडी करूनच ती ग्रोथ ग्रो होत जाते. असं नाही की मी सेवा केली लगेच माझा लाख दीड लाख असे व्ह्यूज आले. आणि कोणत्याही गोष्टीला प्रयत्न केल्याशिवाय मार्ग नाही. प्रयत्न तुमचं प्रामाणिक पाहिजे आणि प्रयत्न केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचं कष्टाचं चीज होत नाही असं तर मला वाटतंय. फक्त आपल्याला कसा पाठिंबा पाहिजे.
आणि आपली जे आपण ज्या ब देवाची सेवा करतो ते मनोभाव केली पाहिजे. नक्कीच आपल्या ग मनातील गोष्टी इच्छा पूर्ण होते. फक्त थोडा संयम ठेवायचा, थोडा आपल्या स्वतःला सुद्धा धीर द्यायचा की आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये उतरले तर ते आपण करणारच आणि केलंच. नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. नाही की आपण सेवा केली एवढे दिवस करतोय तेवढा दिवस करतोय, पण स्वामी महाराज आपल्याला आपल्या मनातील इच्छा किंवा जे काही संकट आहे ते काही कमी झाले नाहीत असं तसं, पण देवसुद्धा आपली परीक्षा बघत असतो. आणि तशीच माझी स्वामी महाराजांनी दोन वर्ष परीक्षा बघितली. मी किती प्रामाणिकपणे सेवा करते किंवा माझं काम करते हे देवसुद्धा बघतो आणि त्याचीच फळ आपल्याला देत असतो. त्यासाठी लगेच आणि खरं तुम्हाला जर आवडेल तरच सेवा करा. उगाच ह्यांनी सांगितलं, मी सांगितलं, तिने सांगितलं म्हणून करायची नाही. आपल्या मनाला जसं वाटेल, आपल्याला खरंच इच्छा आहे स्वामी सेवेत यायची तर नक्की या. असं उगाच ह्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं म्हणून येऊ नका. तर हीच विनंती आहे. दोन हजार चोवीसमध्ये ठरवलेलं पहिले एक तारखेलाच की मी आजपासून रोज व्हिडिओ टाकणार आणि रोज काही ना काही छान असं करण्याचा प्रयत्न करणार. आणि ह्याचं बळसुद्धा मला स्वामी महाराजांनीच दिलं, कारण मी रोज त्यांच्यापाशी तीच मागत होती की मला फक्त तुम्ही बळ द्या आणि माझं कष्ट पा प्रामाणिक असू द्या, बस एवढं. व्हिडिओ टाकणं खूप महत् अवघड आहे, जे करतं त्यालाच माहीत असतं, बघणं खूप सोपं आहे. आणि काय काय ताई अशाच कमेंट करून जातात की हे काय ते काय, म्हणजे जाऊ द्या, निगेटिव्ह कमेंटकडे आपल्या आपल्याला लक्ष द्यायचं नाही. जे काही तुम्ही एवढ्या छान छान मला कमेंट करता, पॉझिटिव्ह कमेंट करता, मी त्याच्याकडेच लक्ष देणार आहे. आणि काय म्हणतात ना, निंदकाची घरे असावी शेजारी, असंच ना <laughs> असंच काहीतरी म्हणतात. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही. जे आपल्याला माहीत आहे ना आपण चांगलं काम करतोय किंवा कुणाला आपल्यापासून त्रास होत नाही, बस एवढंच लक्षात ठेवायचं आणि आपलं काम आपण चालू ठेवायचं. यांच्या नंतर आणि नंतर मग माझं चॅनल मॉनिटाईज वगैरे झालं, ॲडसुद्धा चालू झाल्या, तर हे झालं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी सेवेमध्ये आल्यापासून माझ्यामध्ये काय काय बदल झाले आणि मी माझ्या स्वतःमध्ये आयुष्यात सुद्धा खूप सारे बदल झाले. गोष्ट म्हणजे खूप मी समाधानी राहायला लागले. म्हणजे कुठल्याही गोष्टीत आपण जास्तच आपण शोधायला गेलो तर कधीसुद्धा आपल्याला समाधान भेटणार नाही. तर ही स्वामी सेवेमध्ये आल्यापासून मला खूप समाधानी वाटतं. जीवनात काही नसलं तर चालेल, फक्त आता गोष्ट प्रयत्नाशिवाय मिळत नाही आणि प्रयत्न केल्यानंतरच आपल्याला जी गोष्ट भेटेल त्यातच आपण समाधानी राहतो. तर हे एक माहीत झालं. आणि खरंच मी आता जशी स्वामी सेवेत आले तसं मी खूप समाधानी राहते. अजिबात टेन्शन आलं जगात असा कुठलाच माणूस नाही की त्याला टेन्शन नसतं किंवा काय अडचणी वगैरे नसतात. प्रत्येकाला अडचणी टेन्शन असतं. फक्त स्वामींपुढे बसायचं, आपलं नामस्मरण वगैरे चालू ठेवायचं, ते आपोआप आपले जे काही संकट आले त्याच्यावर मात करायला बळ देतात. आणि प्रत्येकाला संकट आहे आणि आपण पॉझिटिव्ह विचार केला तर नक्कीच पॉझिटिव्ह होतं आणि निगेटिव्ह विचार केला तर निगेटिव्ह होतं. त्यासाठी पॉझिटिव्ह विचार करायचा आणि समाधान राहायला शिकायचं. बस एवढं केलं तर आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. माझ्या दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा स्वामींमुळेच होतो. म्हणजे जास्त विचार करणं खरंच बंद करायचं. जे काही होईल ते आपल्या आपल्या चांगल्यासाठीच होईल आणि जे काही आपण विचार केला तर ती गोष्ट व्हायची ती होणारच आहे आणि नाही विचार केला तर ती गोष्ट व्हायची ती होणार. त्यापेक्षा विचार जास्त करणं बंद करायचं. जे काही होईल ते चांगल्यासाठीच होईल हे फक्त म्हणायचं आणि पुढे चालत राहायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणतं टेन्शन आहे किंवा आपण कोणत्या अडचणीत आहे हे स्वामींना सांगायची काहीच गरज नाही. ते आपल्या मनातील ओळखते. त्यामुळे जास्त काही सांगत बसायचं नाही की देवा मला हेच भेटलं नाही, देवा मला तेच भेटलं नाही. आणि जास्त हे हाव कुठल्याही गोष्टीची नसावी. ज्या त्या गोष्टीत आपण समाधानी राहिलो पाहिजे तरच आपण आयुष्यात खुश खुश राहील. नाही तर हे नाही भेटलं ते नाही भेटलं आणि सारखं ह्याच्या मागे पळत बसायचं नाही. जे काही आहे ते आपल्यासाठी आहे आणि आपण त्या समाधान राहिलो. स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर शिकले. कोणी आपल्या आपल्याविषयी वाईट बोलत असेल किंवा आपल्याला वाईट म्हणत असेल, असं कोणच नाही की लोक त्याला सगळे चांगले म्हणतील आणि सगळेच वाईट म्हणतील, असं कोणी नाही. कोण चांगले म्हणेल कोण वाईट म्हणेल, हा अशीच तो तसाच. तर प्रत्येकासोबत असं होतं आणि त्यांना आपण वाईट म्हणलं आणि ते आपल्याला तसे वाईट म्हटले म्हणून आपण त्यांना वाईट म्हणायचं नाही. कारण ज्याची त्याची कर्म असतात आणि शेवटी कर्माची फळे नक्कीच त्यांना मिळत असतात आणि आपल्याला सुद्धा आपण जे कर्म करेल चांगलं किंवा वाईट त्याचं सुद्धा आपल्याला फळ भोगल्याशिवाय पुढे जागाच नाही. तर त्यामुळे जे कोणी आपल्याला वाईट बोलल त्याचा विचार जास्त करायचा नाही आणि त्यांच्यापासून लांबच राहायचं. तुम्ही वाईट वेळ बोलताय तर वाईटच बोला आणि आपण त्यांना वाईट बोलायचं नाही, कारण त्यांच्यात आणि आपल्यात मग काय फरक राहणार त्यासाठी. तर आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात अशी माणसं असते, त्यासाठी थोडं लांबच राहायचं आणि तू तुझ्या मार्गाने मी माझ्या मार्गाने. मला आहे ना पहिल्यापेक्षा आणि आतामध्ये खूप सारा बदल झालाय. यूट्यूब ग्रो व्हायच्या आधीसुद्धा मी खूप समाधानी होते आणि नंतर नंतरसुद्धा ग्रो झाला आणि तुम्ही एवढे छान मला गोड फॅमिली भेटली तेव्हापासून तर अजून माझ्या आयुष्यात खूप छान असं म्हणजे वेगळंच वातावरण निर्माण झालं की मी ख नाही म्हटलं तर बिझी राहायला लागले, जास्त विचार येत नाही. जसं आपण कामामध्ये जेवढं आपण व्यस्त राहील तेवढं जास्त विचार येणं वगैरे बंद होतं. त्यामुळे हे एक मला जसं चॅनल ग्रो झाला तेव्हापासून एक म्हणजे आनंद भेटायला लागला की तुम्ही कमेंट छान छान करता, त्याचा रिप्लाय मला द्यायला खूप आवडतो आणि व्हिडिओसुद्धा बनवायला मला खूप आवडतं. असंच नवीन नवीन काय काय माझ्या आयुष्यात चालले ते दाखवायला दाखवायला मला आवडतं. काही ताई कशामध्ये पण आता सध्या काम करत असेल आणि त्यांना यश मिळत नसेल, फक्त यश मिळण्याचं एकच कारण आहे की दुसऱ्याचं आपण चांगलं झालेलं आपल्या पाहण्याची आपल्या डोळ्यात क्षमता असली पाहिजे तरच आपलं चांगलं होणार. कारण जे आपल्या आपण दुसऱ्याला देतो तेच पलटी मारून आपल्याकडे येतं. मग ते आनंद असो किंवा दुःख असो किंवा कुणाला वाईट बोलणं किंवा चांगलं बोलणं, आपण दुसऱ्याला चांगलं बोललं तर अजून दुसरं कोणतरी येऊन आपल्याला चांगलं बोलतो. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं आणि प्रयत्न करत राहायचं. नक्कीच यश एक ना एक दिवस तुमच्याजवळ येईल, फक्त प्रयत्न आपलं प्रामाणिक पाहिजेत. आणि शेवटी आता तर हे काही माझं <laughs> सांगितलं मी माझ्या भाषेत, माझ्या परीने होईल तसं मी तुमच्याबरोबर शेअर केलं की मी स्वामी सेवेमध्ये कशी आली, स्वामी सेवेमध्ये आल्यापासून माझ्या आयुष्यात काय बदल झाले, काय काय नाही हे तुम्हाला सांगितलं. आणि आता शेव सगळ्यात शेवटी मी सांगते की पारायणच्या श पाचव्या दिवशी मला कोणता अनुभव आला आणि काय झालं तर ते सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. झाले पारायण पाचव्या दिवशी रात्री झोपली आणि तुम्हाला तर माहीतच असेल डाव्या कुशीवर आपल्याला हा डाव्या कुशीवर आपल्याला झोपावं लागतं. आणि मी स्वामींना असंच झोपली मी हॉलमध्ये आणि पुढेच पूजा मांडलेली आणि त्याच्या साईडला मी झोपायची रोज सात दिवस. आणि मी स्वामींना असंच म्हटलं, स्वामी तुम्ही मी पाच दिवस सेवा केली, जे काही पारायण होतं ते केलं, जे काही नियम होते ते सुद्धा मी पूर्ण प्रयत्न केले व्यवस्थित होण्याचा. तर मी स्वामींना म्हटलं की स्वामी माझ्याकडून काही चुकत आहे का, किंवा मी केलेलं सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही, हे मला माझ्याकडून काही सेवेमध्ये चूक झाली तर असंच मी बोलले आणि झोपी गेले. तर त्याच रात्री मला वाटते पहाटेच्या दरम्यानच काहीतरी असं स्वप्न पडलं छान असं. तर तीन छोटी मुलं होती आणि असं टक्कल वगैरे काय केस वगैरे नसते तर असे टक्कल आणि असे तीन छोटे छोटे मला वाटते तरी सहा पाच सहा वर्ष सहा सात वर्षाची मुलं असतील, पहिली दुसरीची मुलं असतील. तर तीन आली आणि ती तीन मला म्हणते तर काकू माझं नाव सांगू का, तर मी म्हटलं हा सांगा. तर मला खरंच तोंडात <laughs> सांगताना पण माझं मन खूप भरून येते. थांबा, म्हटलं तुमचं नाव काय मला पण माहीत नाही. तर एक म्हटलं समर्थ आहे आणि त्या दोघांची नावं मला माहीत सांगितली होती त्यांनी, पण मला कसं स्वप्न काही सगळंच आपल्या लक्षात राहिलं असं नाही, थोडं लक्षात राहतं थोडं आपल्याला म्हणजे लक्षात न विसरून जातो. तर सांग म्हटलं. तर दुसरा पण दुसरा जो मुलगा होता तो म्हटला माझं पण नाव समर्थ होतं पण मी आता बदललंय. तर मग मी म्हटलं त्यांना असं कसं नाव बदलता येतं, समर्थ ते समर्थच राहणार ना, नाव कसं बदलतं. तर नाही काकू मा मी बदलले ना आणि असं झालं. आणि नंतर मग काहीतरी अजून पुढं बोलली मी त्यांच्यासोबत बरं का, पण एवढं काही लक्षात नाही माझ्या, आणि जेवढं लक्षात आहे तेच मी जे काही खरं आहे तेच सांगते, नाही तर बऱ्याचशा ताईंना वाटेल काही ना काही सांगते, पण अजिबात नाही, कारण मी हे Swami samarth महाराजांच्या सेवेबद्दल सांगते तर खोटं अजिबातच काही नसणार नाही. तर मग तिथून मग सकाळी उठले, स्वप्न तर होतं अजून पुढं पण काही एवढं लक्षात नाही, फक्त ते समर्थ नाव आणि तीन मुले एवढंच लक्षात राहिलं. आणि मग नंतर मी उठले तर सकाळी मग एवढं काही लक्षात दिलंच नाही. परत मग जे काही पारायण वाचायचे होते सहाव्या दिवशीचे जे काही असते ते, आणि वाचल्यानंतर मी विचार केला मला असंच का स्वप्न पडलं, हे तीन कोण असेल, पण तीन मुलं तर मी कधी पाहिली नव्हती अशी आणि बघितली पण नव्हती, न दिसलेली मुलं माझ्या स्वप्नात आलती. तर मग मी विचार केला, मग परत माझ्या लक्षात असे मनामध्ये ट्यूब पेटली की हे स्वामी समर्थच आपल्या म्हणजे तीन तीन मुलं होते, तर तीन म्हणजे दत्ताचा अवतार आहे, ब्रह्मा विष्णू महेश्वर. तर मग म्हटलं हा खरंच आपली सेवा महाराज आणि दत्तगुरूपर्यंत पोहोचलेली आहे, त्यामुळे त्यांनी हे आपल्याला स्वप्नामध्ये दर्शन घडून आलं. तर खरंच मला खूप छान वाटलं आणि तेव्हा मला कळलं की नक्की खरंच आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली. आणि हा आणि तुम्ही जेव्हा पारायण कराल ना तेव्हा खरंच मनोभावे करा आणि सातवे सात दिवसात एकदा ना एकदा तुम्हाला नक्कीच स्वप्नात दृष्टांत देतेत की कोण ना कोण आपल्याला कशाचा कशाचा पडतो. तर सात दिवसात एकदा तरी पडतो, फक्त मनोभावे केली पाहिजे आणि आपल्या मनाने कुणी सांगितलं म्हणून करू नका, जर आपल्या मनात इच्छा असेल तरच करा. तर हे असं झालतं आणि खरंच मला खूप छान वाटलेलं तेव्हा आणि जे काही माझ्या मनात इच्छा होत्या त्या सुद्धा हळूहळू पूर्ण होते. तर हेच होते माझ्यासोबत जे काही अनुभव घडलेले आहेत आणि जे काही मला स्वामी सेवेमध्ये आल्यापासून जे काही अनुभव आलेत तर हेच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर कसे माझे अनुभव आणि मी कशी सेवेमध्ये आले काय, तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचेसुद्धा खूप खूप आभार की तुम्ही एवढा छान मला प्रतिसाद देता, एवढं भरभरून माझ्या व्हिडिओला प्रेम देता आणि एवढ्या छान कमेंट करता. एवढं सुद्धा बिझी आपलं शेड्यूल झाले ना, घरातली कामं, कोण ताई ऑफिसमध्ये सुद्धा जात असतील त्यासुद्धा त्या त्या वेळेमधून मला टाईम माझ्या व्हिडिओसाठी बघण्यासाठी टाईम काढता आणि त्या टाईमसुद्धा कमेंट करून सांगता की व्हिडिओ छान होता, असा होता, तसा होता. खरंच मला खूप छान वाटतं आणि तुमची एवढी छान फॅमिली भेटलेली आहे हे सुद्धा स्वामी महाराजांचाच आशीर्वाद आहे. आणि तुमचे सर्वांचं thank you so much. तर छान असा सपोर्ट माझ्यासोबत असंच कायम राहू द्या आणि स्वामी समर्थांचा आशीर्वादसुद्धा असंच सोबती राहू द्या. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.